नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत घरात लक्ष्मी येण्यासाठी दररोज पाच सोपे उपाय. हे उपाय केल्याने घरात लक्ष्मी टिकते, पैशाची कमतरता भासवत नाही. हे उपाय अगदी सोपे आणि साधे आहेत. हे रोज अगदी सहजपणे तुम्ही करू शकता, पण श्रद्धेने केल्यास त्याचा परिणाम नक्कीच होतो. उपाय करायचा म्हणून करू नका, तो श्रद्धेने करा. चला तर मग उपाय बघूया आपण. उपाय पहिला, रोज घरात तुळशीसमोर दिवा लावा, तुळशीची पूजा करा. तुळशीची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकते. उपाय दुसरा, दर शुक्रवारी लक्ष्मी मातेला गुलाब किंवा कमळाचे फूल वाहा. हे फूल देवीला अतिशय प्रिय आहे. उपाय तिसरा, संध्याकाळी सूर्यास्तानंतर घर झाडू नका, यामुळे घरातील लक्ष्मी बाहेर जाते. उपाय चौथा, रोज सकाळी शंखध्वनी करा किंवा घंटा वाजवा, यामुळे नकारात्मक शक्ती दूर होतात. उपाय पाचवा, लक्ष्मी मंत्र रोज एकदा तरी म्हणा, देवी लक्ष्मीची कृपा राहते यामुळे. हे पाच उपाय तुमचं आयुष्य आनंदी, समृद्धी आणि शांत करतात. जर तुम्हाला लक्ष्मी प्राप्त करायची असेल, घरामध्ये पैशाची कमतरता जाणवत असेल तर नक्की हे पाच उपाय करून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.